आज बनवू आपण छान अशी माटाची भाजी. तर चला तर मी दाखवते तुम्हाला. तर मी घेतलेलं आहे तेल, त्याच्यानंतर घातलेलं आहे जिरं. तर जिरं तडतडलं की लगेचच आपण घालणार आहोत छान मिरची आणि लसूण ठेचलेला. तर मी जास्त काही लसूण ठेचलेला नाही आणि मी चिलटासुद्धा काढलेला नाही आहेत. तर आपण असंच नॉर्मल ठेचायचं आणि टाकायचं त्याच्यामध्ये. तर आता भरपूर घेतलेला आहे मी कांदा. तर कांदासुद्धा आपल्याला खूप छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर ही आहे भाजी माटाची. तर माटाच्या भाजीत आपण महाराष्ट्रीयन लोक तर आपण खोबराच घालतो, पण मी घालणार आहे आज त्याच्यामध्ये दाण्याचं कूट. तर रेसिपी पूर्ण पाहत राहा आणि लाईक, शेअर, कमेंट लगेचच्या लगेच करा. तर चला, हळदी पावडर घातलेली आहे त्याच्यामध्ये मी आणि घातलेलं आहे मीठ. तर आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजून घेतलं की लगेचच आपण मीठ आणि हळद टाकायची. तर पहिलीच हळद टाकली तर कांदा व्यवस्थित शिजत नाही. तर चला, छान असे पण मसाले घातलेले आहेत. मी पाहिलं एकच मसाला घातलेला आहे, फक्त हळदी. तर मसाले काही घालायचे नाहीत आपल्याला. मिरची घातलेली आहे तर तिखट वगैरे काही घालायचं नाही. तर ही आपल्याला मिरचीची, कांदा टोमॅटोची चव येणार आहे खूप छान. तर स्वच्छ मी माटाची भाजी कापून धुवून घेतलेली आहे. तर पाहिलं तुम्ही, कलरसुद्धा चेंज झालेला आहे, हिरवंगार कलर आलेला आहे. तर चला, दाण्याचं कूट घालूया आपण त्याच्यामध्ये. दाण्याच्या कूटनी खूप टेस्ट वाढणार आहे आपली. तर छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा अँड फेसबुकवर असाल तर फॉलो करा. रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा. टाटा, बाय बाय. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.